सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव. कोपरगाव शहारातील संजयनगर भागात महाशिवरात्रीनिमित्त महादेव मंदिरात पूजा अर्चा होऊन महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. महाशिवरात्रीच्या निमित्तानं परिसरातील भाविक भक्तांनी सकाळपासून दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. तसेच सकाळपासून सायंकाळपर्यंत महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. श्री व सौ संदीप देवकर, देविदास सोनवणे यांच्या शुभहस्ते महाआरती करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येनं भाविक भक्त उपस्थित होते. सदर कार्यक्रमास ज्ञानेश्वर विस्पुते, गोविंद खैरनार, सुशील साटोटे, संजय गायकवाड, अशोक गवळी, सोमनाथ गायकवाड यांची प्रमुख उपस्थिती होती. कोपरगाव शहरातील संजयनगर भागात 1985 साली स्थानिक नागरिकांनी श्री गुरुदेव दत्त मंदिराची उभारणी करण्यात आली होती. 40 वर्षांनंतर या मंदिराचा जीर्णोद्धार करण्याचं काम सुरू झालं. या ठिकाणी श्री दत्त मंदिर, रामेश्वर महादेव मंदिर व श्री गणेश मंदिराची स्थापना होणार आहे. सदर मंदिराच्या जीर्णोद्धाराचं काम प्रगतीपथावर असून कलशाचं काम अजून बाकी आहे. त्यासाठी भाविक भक्तांनी या कामासाठी आर्थिक योगदान द्यावे असे आवाहन मंदिर कमिटीच्या वतीनं यावेळी करण्यात आलंय. महाशिवरात्रीचा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी रोशन आहेर, आकाश साटोटे, मयूर विस्पुते, नमन साटोटे, विनोद मोरे, कदम सर आदींसह संजयनगर मित्र परिवाराने अथक परिश्रम घेतलेत. निर्भीड न्यूज, योगेश डोके, कोपरगाव.
कोपरगाव शहारातील संजयनगर प्रभागात आम्ही गेल्या 40 वर्षापूर्वी येथे दत्ताचं मंदिर स्थापन केलेलं होतं. 40 वर्षापासून ह्या दत्ताच्या मंदिरात संजयनगरमधील भाविक सर्व रोज पूजेसाठी येत होते. परंतु कालांतराने जीर्णोद्धार करणं गरजेचं असल्यामुळे गेल्या वर्षी आम्ही संजयनगर मित्रमंडळाच्या वतीने या मंदिराचा जीर्णोद्धार करण्याचं ठरवलं. त्याचबरोबर दत्ताच्या मूर्तीबरोबर शंकरांची पिंड, त्याचबरोबर गणपतीची मूर्ती अशा आम्ही 3 देवतांच्या मूर्त्या स्थापन करून हे मंदिराचं जीर्णोद्धाराचं काम हाती घेतलेलं आहे.
या कामी संजयनगर परिसरातील आमची सर्व मित्रमंडळी जी स्वतः व्यवसाय करून, त्याचबरोबर कारागिरी करून, कामगार स्वतः या मंदिरासाठी वेळ देऊन संध्याकाळी काम संपल्यानंतर या मंदिराचं काम करतात व हळूहळू हे मंदिर आकारास येत आहे. माझी सर्व कोपरगाव वासियांना विनंती आहे की या मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी आपण आपण यथाशक्ती सरळ हाताने मदत करावी व आम्हाला या मंदिरासाठी भरपूर असं सहकार्य करावं, ही मी संजयनगर मित्र मंडळाच्या वतीने अपेक्षा करतो व प्रार्थना करतो.
आज या ठिकाणी महाशिवरात्रीनिमित्त काय काय कार्यक्रम करण्यात आले होते, कशा प्रकारे संपन्न झाले?
आमच्या मंडळाच्या वतीने वर्षातून दोन वेळा या मंदिरात कार्यक्रम केला जातो. सर्वप्रथम आम्ही दत्त जयंतीचा कार्यक्रम करतो. दत्त जयंतीच्या दिवशी दुपारी 12 वाजता दत्त जन्म झाल्यानंतर सर्व परिसरातील भाविकांना महाप्रसादाचं आयोजन केलं जातं. त्याचबरोबर महाशिवरात्रीच्या दिवशी येथे सकाळी 9-9:30 पासून खिचडी वाटपाचा कार्यक्रम चालू होतो. तो संध्याकाळपर्यंत रात्री 8-8:30 पर्यंत चालू असतो. असे वर्षातून 2 सण आम्ही उत्साहाने व सर्वांनी मिळून मिसळून आम्ही साजरे करतो.
कोपरगाव संजयनगर या भागातील श्री दत्त मंदिर हे 1985 साली आम्ही याचा स्थापना केली होती. त्यावेळेपासून या सर्व भागातील भाविक व सर्व इथं मंदिरात दर्शनासाठी याचा लाभ घेतात. आता यानंतर आम्ही या मंदिराचा जीर्णोद्धार करायला ठरवलेलं आहे. बांधकाम परत जुनं झालं असल्यामुळं त्याची पडझड झाली होती थोडीफार, तर आम्ही या मंदिराचा जीर्णोद्धार करण्याकरता आता सर्व जवळजवळ निम्म काम आम्ही उचलीत आणलेलं आहे. आता इथून पुढे जे काम जे आहे ते स्टाईल वगैरे, मंदिराचा कळस, मूर्ती, कलर, याला कमीत कमी आमच्या अंदाजे 40 एक लाख रुपये खर्च आहे. तरी या मंदिराकरता सर्व भाविकांनी व आसपासल्या भागातील सर्व लोकांनी, जे दानशूर व्यक्ती असतील त्यांनी या मंदिराकरता सरळ हाताने मदत करावी अशी आमची इच्छा आहे. तरी सर्व तसेच आम्ही सालाबादप्रमाणे दरवर्षी दत्त जयंती, पुन्हा हनुमान जयंती, तर महाशिवरात्रीचा कार्यक्रम आम्ही या भागात मोठ्या प्रमाणात साजरा करतो. सर्व भाविक या ठिकाणी प्रसादाचा लाभ घेतात व सर्व आनंदोत्सव आम्ही मोठ्या उत्साहाने या भागातील सर्व नागरिक, येथील आमचे स्थानिक रहिवासी, तसेच आमचे मित्रमंडळ सर्व स्वखर्चाने मदत करतात. आणि मंदिराच्या बांधकामाकरता सुद्धा सर्व इथातील मुलांनी व सर्वांनी, स्त्रियांनी, लेडीजनी, सर्व सर्व भाविकांनी स्वखर्चाने इथं बांधकामाकरता मदत केली. स्वतः रात्रंदिवस राबले व सर्व कामं पूर्ण करण्यात त्यांनी सहकार्य केलं. त्याबद्दल आम्ही सर्व भाविकांचे, सर्व मुलांचे, सर्वांचे व स्थानिक जे रहिवासी आमचे आमचे असेल, संदीप भाऊ देवकर असतील, सर्व आमचे खैरनार साहेब असतील, ज्ञानेश्वर विस्पुते असतील, तसेच आमचे मित्रमंडळी सर्वांचे आम्ही हार्दिक अभिनंदन करतो आणि यापुढे सहकार्य सर्वांनी असंच करावे अशी विनंती करतो. मग दोन शब्द संपवतो.
कोपरगाव शहराचा केंद्रबिंदू असलेले आपले संजयनगर या प्रभागामध्ये श्री दत्त मंदिर 1985 सालापासून स्थापन झालेलं आहे. त्याची प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम बऱ्याच दिवसापासून आपले संजयनगर भागातील जे मित्रमंडळ आहे, सन्माननीय त्यांचे जे कार्यकर्ते, सदस्य, संस्थापक एकदम व्यवस्थितरित्या त्यांनी मंदिराचं कामकाज हाती घेतलेलं आहे. आणि आता भरपूर दिवसापासून त्यांना थोडीशी आर्थिक अडचण यायला लागल्यामुळे काम थोडंसं प्रगतीपथावर होतं, पण आता अडचण यायला लागल्यामुळे स्थगित झालेलं आहे. तरी जे भाविक असतील, हितचिंतक असतील, मित्रमंडळ असेल कोपरगाव प्रभागातील, त्यांनी सरळ हाताने मंदिराच्या कळसासाठी किंवा स्टाईल फरशी वगैरे जे काय कामकाजाला अडचण येते त्याला सरळ हाताने मदत केली पाहिजे. आमच्यासारख्या ग्रामीण भागातले लोक येऊन थोडंफार जेवढं होईल तेवढं शक्य होईल ते प्रयत्न करतायत. अहोरात्र ते मंदिराचे जे आपले सदस्य आहे त्यांनी अहोरात्र कष्ट घेऊन आज इथेपर्यंत भरपूर मेहनत घेतली. रात्रंदिवस काम करून त्यांनी इथपर्यंत मंदिराचं कामकाज आणलेलं आहे. पण इथून पुढं शक्य होईल ते काम करतच आहेत, तरी पण आर्थिक अडचण आल्यामुळे मंदिराचं कामकाज थोडंसं खोळंबलेलं आहे. तरी माझी कळकळीची विनंती आहे, जे कोणी असतील भाविक दानशूर व्यक्ती त्यांनी सरळ हाताने मदत केली पाहिजे. आणि मंदिराचे जे कार्यक्रम असतात, हनुमान जयंती, दत्त जयंती, शिवरात्री, त्या कामासाठी महाप्रसादाचा कार्यक्रम ही भाविक मंडळी एकदम उत्साहात साजरी करतात.
लग्नसराई सस्नेह निमंत्रण समस्त ग्राहक परिवार चिरंजीव फॅशन व चिसौका परंपरा यांचा शुभविवाह 13 नोव्हेंबर 2024 पासून पुढे करण्याचे योजिले आहे. तरी आपण या शुभ मंगल प्रसंगी उपस्थित राहून शोभा वाढवावी. विवाह स्थळ HM Rajpal, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव. निमंत्रक HM Rajpal.